विधान परिषद निवडणूक 2020च्या अनुषंगाने amravati शिक्षक मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी व शिक्षक आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत देशपांडे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे सुप्रीमो तथा महाविकास आघाडीचे प्रणेते खासदार शरद पवार यांनी amravati विभागामधील शिक्षक मतदारांकरिता एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत देशपांडे हे आपले मानसपुत्र असून त्यांनाच आपली पहिली पसंती देऊन विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना करून महाविकास आघाडीमधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, रिपाई, प्रहार, जनशक्ती पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मंत्री व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जोमाने कामे करण्यास सांगितलेले आहे. या अनुषंगाने आता amravati विभागामध्ये प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत देशपांडे यांना विजयी करण्याचे आवाहन खुद्द शरद पवार यांनीच केल्यामुळे विजयश्री खेचून आणण्याची ताकद आता जवळपास मतदारांच्या वतीने त्यांच्या बाजूने जोमाने फिरत असल्याचे दृश्य सध्या तरी amravati विभागामध्ये दिसून येत आहे.
बंधू भगिनींनो, amravati विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 1 डिसेंबर 2020 रोजी होऊ घातली याची कल्पना आपल्याला सगळ्यांना आहे. ही निवडणूक महाविकास आघाडी आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं लढवत आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं एक आमचा सहकारी घटक पक्ष शिवसेना, या शिवसेनेला या मतदारसंघाची जागा लढवण्यासाठी पूर्ण ताकदीने सहकार्य करण्याचा निर्णय आमचा झालेला आहे. शिवसेनेचे उमेदवार अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक श्रीकांत देशपांडे हे आहेत. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये श्रीकांत देशपांडेंचे योगदान हे मला पाहण्याची संधी मिळालेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाच्यासाठी आणि विशेषतः अन्याय आणि अत्याचार याच्या विरुद्ध आक्रमकपणानं भूमिका घेणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. पण गंमत अशी की एखाद्या प्रश्नामध्ये जनतेची बांधिलकी राखण्याच्यासाठी आक्रमकपणाची भूमिका घेणारे देशपांडे सभागृहाच्या बाहेर ज्यावेळेला आम्हाला भेटायचे किंवा भेटतात त्यावेळेला त्यांच्यासारखा विनम्र स्वभावाची व्यक्ती ही आपल्याला क्वचितच बघायला मिळते.
देशपांडे यांना आपण सगळ्यांनी मोठ्या मताने निवडून दिलं तर माझी खात्री आहे की महाराष्ट्र महाविकास आघाडीचं भविष्य हे राज्याच्या भवितव्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडीच्या भविष्याला उज्ज्वल करण्यासाठी या शिक्षक मतदारसंघातून श्रीकांत देशपांडे यांना आपण मोठ्या विजयी करा, मोठ्या मताने विजयी करा. मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही दिलेलं प्रत्येक मत आणि तुमच्या मतावर विजय संपादन केलेले देशपांडे तुम्ही योग्य ठिकाणी मत दिलं या प्रकारची स्थिती आपल्या कार्यकालामध्ये निश्चितपणाने निर्माण करतील आणि त्याचं समाधान तुम्हाला सगळ्यांना मिळेल याची मला स्वतःला खात्री आहे. नमस्कार.
Vidarbha news bureau, Amravati.